काही प्रेम कहाण्या अशा असतात की त्या ऐकून तुमच्याही भुया उंचावतील. उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये अशीच एक घटना घडली आहे, जी ऐकून तुम्हाला चक्क धक्का बसेल. एक आजी आपल्या नातवाच्या वयाच्या तरुणासोबत पळून गेली. होय, ऐकून आश्चर्य वाटलं, पण ही सत्य घटना आहे. विशेष म्हणजे ही आजी या आधी देखील अशा प्रकारे पळून गेली होती. तर चला सविस्तरपणे पाहूया ही धक्कादायक घटना नेमकं आहे तरी काय. तर कानपूरच्या बजरिया पोलीस ठाण्याच्या हद्दीत ही घटना घडली. फुलाचा व्यवसाय करणाऱ्या एका कुटुंबात ही महिला राहते. या महिलेचे वय 50 वर्ष आहे, पण प्रेमात वयाचा हिशोब कुठं असतं? काही दिवसापूर्वीच ही महिला अचानक घर सोडून पळून गेली, तेही एका 30 वर्षीय तरुणासोबत. तिच्या कुटुंबियांनी अनेकदा संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तिचा कुठेही थांग पत्ता लागला नाही. अखेर संतप्त कुटुंबियांनी पोलिसांकडे धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. या घटनेचे आणखीन एक धक्कादायक सत्य म्हणजे ही पहिली वेळ नाही. 8 वर्षापूर्वीही हीच महिला अशाच एका तरुणासोबत पळून गेली होती. तेव्हा ती काही दिवसांनी परत आली होती, मात्र यावेळी परिस्थिती वेगळी आहे. कुटुंबीय सांगत आहे की ही महिला आपल्या पतीला देखील वारंवार मारहाण करायची. घरात सतत वाद असायचे. शेवटी या वादाचा कळस असं झाला की तिने घरच सोडून दिलं. ती कधी कोणासोबत पळून जाईल काही सांगता येत नाही. आम्ही तिच्यामुळे लाजेने डोळे उघडू शकत नाही. घराची प्रतिष्ठा धुळीला मिळाली आहे. ही घटना अत्यंत धक्कादायक आहे. यामुळे संपूर्ण परिसरात चर्चा रंगली आहे. या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. बजारिया पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी म्हणतात की महिलेचा आणि तिच्या साथीदाराचा शोध घेत आहोत. लवकरच त्यांचा तपास लावता येईल. या घटनेवरून एक गोष्ट स्पष्ट होते की प्रेमाला खरोखरच बंधन नसतं.